आणि एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीची ताकद नसल्याचं सांगितलंय मुक्ताईनगर शहरामध्ये तुम्ही त्यांचे या विधाराकडे कसं बघताय त्यांनी उमेदवारी अर्ज भरले किंवा नाही भरले त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय माहिती आपल्याकडे मला मला ते नेहमी झालंय मला माहिती आहे ते काय तर ते सोयीनुसार त्याची ताकद आहे किंवा आहे असं सांगत असता कधी सांगता लोकसभेमध्ये मा माझ्यामुळे रक्षातही निवडून आल्या कधी सांगता आता माझी ताकद नाही सोयीनुसार त्यांच्या त्याचे ते पक्षाच्या पद्धतीमध्ये ते नीती लावत असतात आता लोकसभेमध्ये त्यांनी सांगे राष्ट्रवादीने सरळ सरळ राष्ट्रवादीच्या मुक्ताईनगर मुक्ताईनगरच्या राष्ट्रवादीने सरळ सरळ रक्षादाईंना मदत केलेली आहे विधानसभेमध्ये कोणी राष्ट्रवादीला मदत केली सगळ्यांना माहिती आहे ते काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे म्हणजे यांनी त्यांना मदत केली आता याची उतराही भरून बहुतेक नगरपालिकेमध्ये यांनी सांगितलं माझी ताकद कमी आणि पूर्ण सपोर्ट रक्षादाईंना केलेला दिसतो आहे आता हे तर वृत्तपत्रही मांडायला लागलं आहे आता आज एका दैनिकामध्ये वाचलं मी त्याच्यात त्यांनी मांडायला लागलं आहे लोकांना सगळ्या गोष्टी माहिती आहे आपल्या कुटुंबात दोघं पक्ष ठेवायचे दोघं पक्षाचा उपयोग दो कसा घ्यायचा आणि फक्त आपल्याच लोकांना कशी मदत होईल हा प्रयत्न करायचा पक्ष वेठीस धरायचे ही त्यांची रणनीती आहे पण याच्यामध्ये मला खऱ्या अर्थाने आचार्य वाटतं की जळगाव जिल्ह्यातला एकही एक निष्ठावंत राष्ट्रवादीचा शरद पवार साहेबांच्या गटाचा त्यांनी एकाने एक शब्द बोलला नाही चकार शब्द बोलला नाही की मुक्ताईनगरमध्ये त्यांची ताकद नाही आहे अरे विधानसभेत जर बघितलं आपण तर माझ्यासाठी मी साडेआठशे मताने पिछाडीवर या शहरामध्ये होतो साडेआठशे पावणे नऊशे मताच्या बिचारीवर होतो विधानसभेमध्ये राष्ट्रवादीला चांगले मत मत ह्या गाव शहरामध्ये पड पडले होते, होते। तरी ते असं बोलत असतील आणि राष्ट्रवादीचा एकही जिल्ह्याचा पदाधिकारी किंवा राज्याचा पदाधिकारी बोलत नसेल याचाच अर्थ सगळेच मिली बघत आहे का असं मला वाटायला लागलेलं आहे कारण खडसे साहेब तर त्याच्या सोयीने करता हे सगळ्या जिल्ह्याला सर्वश्रुत आहे नवं नाही आहे पण आता यांचं काय चाललं आहे हेही काही बोलत नाही म्हणजे हेही सगळं मिली जुली सरकार दिसतंय मला असं आहे शरद पवार गटाने उमेदवारी अर्जच भरले नाही असं त्याच्यात तर मला आचार्य वाटतंय की यांच्या एकट्यामुळे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतला इतर नेता इथे एकही उमेदवार देत नाही याचा अर्थ खऱ्या अर्थाने फक्त एकनाथ खडसे म्हणजेच राष्ट्रवादी का इतर राष्ट्रवादीत कोण नाही का असं मला वाटतंय आणि खऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला आज श मानेने शरम शर्मेने मान खाली घालावं लागते अशी परिस्थिती आज मुक्ताईनगरमध्ये झालेली आहे कारण वर्षानुवर्षापासून राष्ट्रवादी इथे त्याच्याला स्वतःचा एक ताकद ठेवून होती आणि आज मुक्ताईनगर शहरातून पूर्ण ताकद त्यांची संपून गेली जर हे तुम्ही बघायचं बघायचं म्हटलं तर खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे एकीकडे प्रदेश अध्यक्ष जर बघितलं तर दोन्ही खडसे आहेत शरद पवार गटाच्या दुसरीकडे शरद पवार गटाचे, गटाचे नेते आमदार एकनाथ खडसे आहेत तरी देखील आमदार एकनाथ खडसे म्हणत आहेत की मुक्ताईनगर ग्रामीण म्हणजे शहरामध्ये या ठिकाणी आमची ताकद नाही पण ग्रामीण भागात आमची ताकद आहे ते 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 हे ग्रामीण भागात काय ताकद आहे ते विधानसभेच्या निवडणूक त्यांची दिसली आहे लोकसभेच्या निवडणूक दिसली आहे शहरामध्ये जे ताकद आहे ते बी विधानसभेच्या निवडणूक दिसली आहे पण ते जे सांगताय याला शंभर टक्के तुम्ही जर बघितलं तर हे कुठेतरी त्यांना सोयीचं राजकारण म्हणून त्यांनी त्या पद्धतीत ते विधान केलेलं आहे इतर जिल्ह्यामध्ये सगळीकडे निवडणुका लढायच्या आहेत काय काय कोणाकडे करायचं आणि मुक्ताईनगर स्वतःचं शहर असल्यामुळे स्वतःच्या परिवारातल्या काय सदस्याला कुठेतरी पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून ती मदत करायची पण ठीक आहे चांगलं आहे शिवसेना भाजप युतीला ते मदत करत असतील तर चांगला आहे तुम्हाला फायदा होता ने मला फायदा नुकसानी तर त्यांच्यामुळे काय फायदा होईल त्याच्यामुळे काय नुकसान आहे करणार कधी फायदा नाही झाला त्यांच्यामुळे मला काय फायदा होईल उमेदवार प्रश्नच नाही मी इथे शिवसेना म्हणून लढतोय धनुष्यबान म्हणून लढतोय त्याच्यामुळे धनुष्यबाणा इथे लढण्याची सवय संघर्ष तर आलो आहे मी गेल्या तीस वर्ष करतोय सोयीनुसार राजकारण करतात असं तुम्ही म्हटलेलं आहे याचं कुठंतरी तुम्हाला टार्गेट केल्यासारखं वाटतंय प्रश्नच नाही पूर्ण लोक विधानसभेत जर बघितलं तर एका विशिष्ट पक्षाने जे माझ्या मित्र पक्ष होतं त्यांनी पूर्ण ताकद यांना दिली होती तुम्ही बघितलं असेल तर आज जे लोक भाजपच्या तिकीटावर उभे आहे ते कालच्याशी कोणाचे कार्यकर्ते होते एकाच रात्रीतून ते आणि इकडे आले इकडे त्यांना उमेदवारी मिळाले हे चमत्कार नाही ना कोणत्या पक्षाचे होते ते कळ सरळसर राष्ट्रवादीचे होते ना कालपर्यंत अनेक लोक राष्ट्रवादीचे होते आजही त्यांच्या प्रचारात जे फिरता आहे राष्ट्रवादीचे आहे आजही स्वतःला राष्ट्रवादी म्हणता ते कधी समजलेच नाही कोणत्या पक्षाचे आहे तर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे म्हणतायत की बाबा आता मुक्ताईनगरची जबाबदारी आमच्यावर माझ्यावर दिलेली आहे आणि निश्चितच मी माझे सगळे उमेदवार या ठिकाणी विजयी करेल हो त्यांना शुभेच्छा आपल्या केंद्रीय मंत्री तुम सत्ताधारी त्यांनी आपल्या कन्या तुम्ही उलट बोलताय उलट ट्विट केलं त्यांनी बोलले उलट ट्विट केलं त्यांनी ते मी आहे पण घराणेशाही कशाला म्हणता माहिती का म्हणजे जिल्हा बँकेमध्ये मुलगी दूध संघामध्ये बायको खासदार सुनबाई स्वतः आमदार याला घराने <laughs> शाही होता म्हणजे ग्रामपंचायत पासून ग्रामपंचायत जिल्हा परिषद विधानसभा लोकसभा जिल्हा बँक दूध संघ याला घराने शाही म्हणतात एकाच कुटुंबात इतके पदाला घरा घरानेशाही म्हणता असं मला वाटतं कोण आहे कोण आहे म्हणजे काय तुम्हाला माहित नाही का, का? मंदाताई खडसे या दूध संघात होत्या रक्षादाई खडसे त्यांच्या खासदार होत्या ग्रामपंचायतच्या सरपंच पण होत्या कोथडीच्या झेडपी सदस्य पण होत्या पण होत्या खासदार पण आहे त्याच्यानंतर हे सुद्धा आमदार होते मुलगी आमदारकी जी उमेदवार होती प्रदेशाध्यक्ष झाली जिल्हा बँकेची चेअरमन झाली ह्याला म्हणता जे कुटुंब सगळं पूर्ण कुटुंबाशे तुझं दिसत नाही अरे इव्हन जिल्हा नियोजन मंडळाचे पण सदस्यत्व झाल्या होत्या जे कार्यकर्त्याला दिलं जातं जिल्हा नियोजन मंडळ त्याही सदस्यत्व झाल्या होत्या ते, ते काय हम करोसे घराण्याचे लोक कर राजनिती असं नाही आहे कुठेतरी ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे हे यांना बोलण्याचा काही अधिकार नाही मला असं वाटतं